रोहा कोलाड मार्गावर बुधवारी दुपारी कुंडलिका नदी पात्रात कोणीतरी अज्ञात वाहन चालकाने आपल्या ताब्यातील रासायनिक टँकरमधील रासायनिक पाणी सोडल्याची घटना समोर आली होती. यानंतर R I A M I D C Kolad police यांनी याची दखल घेत तातडीने संबंधित टँकरचा शोध घेण्यास सुरुवात केली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने देखील याची गंभीर दखल घेत आज क्षेत्रीय अधिकारी राकेश औटी, डॉक्टर गजानन खडकर यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जात पाहणी केली. यावेळी तेथे बांधकामासाठी लागणारा रेडीमिक्स कॉन्क्रीट खाली केले असल्याचे आढळून आले. असे करणेही बेकायदेशीर असून यापुढे असे कोणतेही कुंडलिका नदीचे प्रदूषण खपवून घेतले जाणार नसून याचा शोध घेत जो दोषी आढळून येईल त्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रणच्या मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. रोहा कोलाड मार्गावरील अशोकनगर ते बाकाडे पाले या दरम्यान बुधवारी भर दुपारी कुंडलिका नदी पात्रात एक टँकर खाली करण्यात आला व त्यावेळी त्याच्यातील काही माल हा रहदारीच्या रस्त्यावर सांडून सुदैवाने किरकोळ अपघाताची घटना घडली. काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी त्या टँकर चालकाचा पाठलाग करत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर Kolad police, M I D C Dhatav उपविभागीय अभियंता, आर I एच्या अधिकाऱ्यांनी सर्व सी सी टी व्ही यंत्रणा तपासून त्या टँकरचा कसोशीने छडा लावण्याचा प्रयत्न केला. झालेल्या घटनेची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ क्षेत्रीय कार्यालयात मिळताच गुरुवारी अधिकाऱ्यांनी कोलाड पोलिसांच्या सोबत घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी तिथे सिमेंट कॉन्क्रीट सदृश्य माल आढळून आला. याच भागात अनेक वेळा अशा प्रकारचा माल टाकण्यात आला असल्याचे दिसून आले. अधिकाऱ्यांनी येथील सर्व मालाचे नमुने पुढील तपासणीसाठी घेतले आहेत. रोहे तालुक्यातील सर्व आर एम सी प्लांट चालकांना या प्रकरणी नोटीस बजावणार असून जर यापुढे कोणीही असे प्रदूषण करणारे कृत्य करताना आढळल्यास त्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी राकेश आवटी यांनी दिली.